हॅलो मित्रांनो, मी Akshay Bujad ना आज मी चालला आहे भात कापाया. तर मी कोयती ना दोरी घेतली आहे, कारण तुम्हाला तर माहीतच हवी काय हॉटेलवालीला काही जास्ती टाईम मिळलं नाही, पण आज टाईम मिळला तर मग जाय भात कापाया. तर भाऊस ना आज ती मोहरत जा दिला, आता मी पण जाय. तर नांगा पुरे व्हिडिओ ना मित्रांनो, आज माझा भात कापायचा पहिला दिवस आहे. तर नांगा आता जाय शेतावर ना तुम्हाला दाखवत आहे. भात कापाय जास्ती कोणी नाही आहे, आम्ही तिघाच जण हा. भाऊस ना आज ती मोहरत जातील हा, आता मी जाय. दोरी घेतली आहे बांधून बांधून दिजतील तर पावले ना कोयती भात कापायासाठी. नांगा पुरे व्हिडिओ ना मित्रांनो, मी आता पोहोचला आहे कोंपाड्यात. तर आमची शेती जी आहे अर्धी कोंपाड्यात आहे, अर्धी आमचे घराचे रांग रांग आहे. तर नांगा पुढे व्हिडिओ.
ना इथं कोंपाडचं चार रस्तं ना अथं बसवचं कोंपाडाची गणपती. ना इथं समोर दिसते आमची मामाचा घर. ना एकांची साईडला अथं पण हे आमचीच मामाचा घर, त्याच्यात एकांची मामाचा घर. ना इथं बहिणीचा घर. ना इथं बहिणीस लागेल आहे भात कापाया. ना तिचा ना आमचा शेत लागून लागूनच असं आहे.
मित्रांनो, मी पोहोचला आहे आता आमच्या शेतावर भात कापाया. ना इथं नांगा अभि ना एकांची आमची आस भात कापत आहा. मित्रांनो, मी आता बनवी भात कापी, पण अभि काय माझा ब्लॉग बनव नाही, त्याच्याकरता मी चिरा यो एकांची दोन जुना स्पीडनीसा भात कापीन. मी तर हळूहळू कापी. आता बसी ना इकडं फार लोक ना, त्याच्याकरता मला तर झट बोलाया नाही राही. इथं लोक मला नांगतूच रसतील ना. मी ते एकदम निमरात निमरात झाला आहे काला ना, आमच्या जास्त जास्तीच झाला आहे काला नाही होतं. अभि आहे बसून ना.
आयो आला नाही तर निमरात झाला काला आला पण नाही.
ना माझी बेइज्जती करत आहो तुम्ही. ओढे ये वर्षी तर एक सोड नाही कापेल आहे, आता कापाय घे. पण अभि ब्लॉग बनवत तोडलाय माझा ना, तर सेल्फी स्टिक संगे नाही घेणार बनवाया. तुमचा सांगा जगाई कर पण मन बनवू खडी पण माझा पण. तर मित्रांनो नागा आता मी कापीन भात पटापट कापीन, तावरी अभि बनवल ब्लॉग माझा नांगा. तर मित्रांनो, मी आता पहिला सोड कापायचा आहे. नांगा आता अंगानो नाव
घे.
पहिला सोड, ये वर्षीचा पहिला सोड. हा मित्रांनो, मी पहिला सोड कापला आहे. आता मी भात कापाय स्टार्ट करेन, तुम्हाला दाखवू कसा कापायचा. तुम्हाला नाही माहित हवा ना तर मला कामाला बाहेर जा. हो भिला बाहेर जा.
चलो मित्रांनो, कापला भात आता नांगा, पण मी बिजा बिजा मरेल आहे. तर मित्रांनो, पुरा व्हिडिओ नांगा. आथाशी आथाशी सुरुवात झाली आता. तथवरी मी एकलाच कापीन ना अभिला दाखवीन का मी पण जगेन हा आहे. ब्लॉगर माणूस जगेन हा राहत. तर नांगा मित्रांनो पुरा व्हिडिओ. तर मित्रांनो, भात कापून झाला आहे, तसा अर्धा कापला आहे, बाकीचा अजून बठ्ठाचा आहे. तर सेकावाय फार लागला, तर आता जाऊ घरामन. मग आता सांची तथ बीज न्यायचा हा, सिल्फे बांधेला हा, त्या न्यायचा हा, चार न्यायचा आहे ना. टकली हून झाली आहे गरम ना, मी झाला आहे काला. तर मित्रांनो, नांगा पुढे ब्लॉग. आता जाय घरा, जेवाया जाय लागल. अजून सांची वेल मग येईन ना. मित्रांनो, दिला आहे चढवून भारा, नांगा कोडाक मोठा. असा वहाय लागल काम कराया. आज कमाएंगा तो कल खाएंगा, असा है जमाना. तर मित्रांनो, नांगा पुढे व्लॉग. अथा वहुता ना अभी ते मोहरच गेला आहे. मित्रांनो, जिमती मीन पोहोचला अथा ना, एकदम टकली तर गरम झाली ना, खोची तर आत अशी गेली ना. ते अभी तर जा लागला आहे, त्याची उसा खोची आत गेली. तर भात सोडून ठेवला आहे तर ना, अजून ते तथं ठेवला आहे. आता जाऊन घरा सुट्टी करू ताव जेवून ना, मग अजून जाया लागल. तर ना एकांशी नांगा मित्र, यो एवढा भात कापायचा आहे. आता गरव्यावर आणून ठेवला आहे ना. एकांशी काखासचा आहे ना, एकांशी ओढाच अजून आम्हाला कापायचा आहे. तवरी ते तेकांशी एक अजून आहे, ती कापायला लागल. अजून तर आमचे बठ्ठाच. तर मित्रांनो, नांगा पुरा व्लॉग ना, लाईक सबस्क्राईब करा ना. ही अथ्थ जिरा कापून ठेवला आहे, अथ्थ आखा भात पडेल होता ना, पाणीचा वारा पाणी दिल तर इथंच आहे अजून. ही अथ्थ आहे बीजा, ही कापायचा आहे. नाही यो नांगा आमचे कांचा डोंगर कोडाक मस्त दिस, एकदम हिरवा हिरवा पाणीचा हे दिला आहे. आर जबरी दिस, एखादी हिंडाय जायला लागल.